दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. घोटी सिन्नर महामार्गावर उंबरकोन फाट्याजवळ भीषण अपघात झाला असून यामध्ये 4 जण जागीच ठार झाले असल्याचे समजते. मोटरसायकल आणि चारचाकी वाहनाचा हा अपघात आज दुपारी झालाय. या अपघातात 4 जणांचा जागीच मृत्यू झाला आहे. या घटनेत गंभीर जखमी व्यक्तींना घोटी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याचे वृत्त आहे. घटनास्थळी घोटी police दाखल झाले असून स्थानिक नागरिकांच्या मदतीने जखमींना दाखल केले आहे. मृत आणि जखमी व्यक्तींची नावे समजली नाहीत, लवकरच त्यांची नावे समाविष्ट करण्यात येतील. भागीरथ अतकरी, दक्ष न्यूज, घोटी.